जय एकविराई. नमस्कार सर्वांना. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं मी मनापासून स्वागत करते. तर मी बनवायला घेत आहे माकुलाचं कालवण. त्यासाठी आधी माकल्या साफ करून घेते. तुम्ही बघू शकता की मी माकुल कसे साफ करत आहे. इथे आता माझे सगळे माकुल साफ करून झालेले आहेत आणि मी ते 3-4 पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. चला मग आता कालवण करून घेते. त्यासाठी इथे एक छोटंसं वाटण तयार करण्यासाठी मी खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि कांदा घेतलेला आहे. आता ते तव्यावरती थोडंसं तेल टाकून भाजून घेतलं आणि मिक्सरला बारीक वाटून घेतलं. आता मी गॅसवर टोप ठेवलं आहे आणि त्याच्यात तेल टाकून घेतले. आता सर्वात आधी मी कांदा फोडणीला टाकलेला आहे आणि मग तो छान शिजेपर्यंत परतून घेते. आता कांदा शिजलेला आहे. त्याच्यात मी 2 चम्मच घरगुती कोळी मसाला, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच धना पावडर टाकून त्याच्यात थोडं पाणी टाकते आणि मसाले मस्तपैकी फ्राय करून घेते. आता इथे मसाले परतून झालेले आहेत. त्याच्यात मी माकूळ टाकून थोड्या वेळ वाफेवर ठेवते. आता तयार केलेलं वाटण याच्यात टाकून देते आणि रस्सा लागेल तेवढं पाणी टाकून घेते. आता कालवण चांगलं उकळलेलं आहे. त्याच्यात मी चिंच आणि मीठ टाकून पुन्हा 1-2 उकळ काढून घेते.
इथे मी पुन्हा थोडीशी कोथिंबीर टाकते आणि आपलं गरमागरम कालवण तयार झालेलं आहे. आता मस्तपैकी तांदळाच्या भाकरीसोबत माकुलाचं कालवण, कांदा आणि कोप्याच्या तुकड्या, हा हा हा, एकदम भारी. या तुम्ही पण जेवायला. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर नक्कीच करा. धन्यवाद.